रामनवमी का साजरी करतात? रामनवमीच्या दिवशी घरच्या घरी पूजा कशी करावी, त्याचे महत्त्व काय व नैवेद्य कोणता दाखवावा याविषयी आपण माहिती पाहूया. रामनवमी हा सण हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान विष्णूच्या सातव्या अवताराचे श्रीराम यांच्या जन्मदिवसाचे प्रतीक आहे. हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला साजरा केला जातो आणि तो मार्च आणि एप्रिल महिन्यादरम्यान येतो. रामाचे पूर्ण नाव मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम होते. ते श्री भगवान विष्णूचे सातवे अवतार होते. भगवान राम हे हिंदू धर्मातील सर्वात महान देवांपैकी एक मानले जातात. त्यांचा जन्म त्रेतायुगात उत्तर प्रदेशात झाला होता. त्यांचा जन्म दरवर्षी चैत्र महिन्यात साजरा केला जातो. रामाचा जन्म सूर्यवंशात दुपारी 12 वाजता झाला. यंदाची रामनवमी 6 एप्रिल 2025 रोजी रविवारी साजरी करण्यात येईल. भगवान रामाचा जन्म भाविक मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करतात. देशभर रामनवमी मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. रामनवमीचे महत्त्व. हिंदू धर्मात या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. रामनवमीच्या दिवशी रामाची विधिवत पूजा करतात. रामाचा जन्मोत्सव असल्याने रामाला पाळण्यात झुलवले जाते. राम मंदिरामध्ये सजावट करून महाप्रसादाचे आयोजन देखील करतात. काही ठिकाणी रामनवमीचा सण साजरा करत रामाची मिरवणूक देखील काढतात. रामाची पूजा कशी करावी? रामनवमीच्या दिवशी भगवान रामाचे मंदिरे तसेच घरात देखील भाविक भक्त विशेष पूजा करतात. या दिवशी रामाच्या मूर्तीला पंचामृताचा अभिषेक करतात. त्यानंतर मूर्ती किंवा फोटोला गंध लावून फुले अर्पण करतात. दीप, धूप, अगरबत्ती लावून गोडाचा नैवेद्य अर्पण करतात. या दिवशी रामनामाचा किमान 108 वेळा आणि त्यापेक्षा अधिक आपल्या भक्तीनुसार बरेच भाविक भक्त जप करतात. तसेच रामस्तुती, रामरक्षा यांचे पाठ देखील करतात. या दिवशी सीतामाता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील मनोभावे सेवा केल्याने भगवान राम प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब.